नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. परवा म्हणजे 7 जुलै रोजी सोमवारी संध्याकाळी रात्र 10:30 वाजता सुप्यानजीकच्या जातेगाव फाट्यानजीक गेल्या गेल्या म्हणण्यापेक्षा डिसेंबरपासून राज्यभर चर्चेत असलेले आणि सत्ताधाऱ्या विरोधातही आवाज उठवणारे असे आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांचे पुत्र सागर धस यांच्या कारनं एका दुचाकीला धडक दिली. त्या दुचाकीस्वार शेळके हा गाडीहून खाली पडला आणि ह्या कारच्या चाकाखाली आला. लागलीच आसपास असणारी मंडळी धावत आली. त्यांनी प्रताप शेळकेला, <clears throat> प्रकाश शेळकेला तेथून, सॉरी, नितीन प्रकाश शेळकेला तेथून खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी तो मृत झाल्याचं स्पष्ट केलं. हा शेळके एक हॉटेल व्यवसायिक. त्या जातेगाव फाट्याच्या इथं त्याचं सह्याद्री नावाचं हॉटेल आहे आणि तो हॉटेलहून घराकडे निघालेला असताना हा अपघात झाला आणि त्यात त्याचे प्राण गेले आहे. अपघात घडताच आमदार पुत्र असले तरी सागर धस यांनी तिथून गाडी घेऊन पलायन केलं नाही. गाडी आहे त्याच जागेवर ठेवली आणि स्वतः सुपा पोलीस स्टेशनला जाऊन हजर झाले. त्यांनी सुपा पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर सुपा, अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपा पोलीस स्टेशनमध्ये सागर सुरेश धस या आमदार पुत्रावर गुन्हा दाखल झाला. काल सायंकाळी 5 वाजता सागर धस यांना जामीन मिळाला आणि ते पोलिसांच्या कस्टडीतून मुक्तही झाले. गुन्हा तसा बेधारकपणे गाडी चालवून एकाचे प्राणास जाण्यास जबाबदार असल्याचा असाच गुन्हा सागर धस यांच्यावर दाखल झालेला असणार. सागर धस यांची गाडीही आलिशान होती. यावर कुठेही काही राजकीय पडसाद उमटलेले नाही. परंतु पुढं कुणी काय हे घेऊ नये याची काळजी म्हणून एक पिता म्हणून आमदार सुरेश धस यांनी काल रात्री एक प्रसिद्धीपत्रक काढलं असून त्यात माझा मुलगा व्यसनी नव्हता, तो एका आजारी आहे आणि त्या आजारावर उपचार घेण्यासाठी तो मुंबईला आला होता आणि परत जात असताना त्याच्या गाडीला हा अपघात झाला आहे. त्या दुर्दैवी शेळके या तरुणाच्या मृत्यूबद्दल धस कुटुंबीय दुःख व्यक्त करतं आणि त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असं त्यांनी त्या पत्रकात म्हटलं आहे. आमदार पुत्र असल्यामुळे काही काही वेगळी अशी वागणूक दिली की नाही का काय झालं हे सुपा पोलीस स्टेशन, त्या आसपासचा परिसर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांनाच यांची माहिती, पण तसं काही घडलं नसेल हे मात्र नक्की. हे थोडंच की काय, उमरगा तालुक्यातील प्रसिद्ध अशा कवठा गावात एक 7-8 तारखेला पोलिसांना एक खबर मिळाली की इथे सोनवणे नाव दयानंद सोनवणे नावाच्या शेतकऱ्याच्या गोठ्यात जुगार खेळला जात आहे. या खबरीची खातरजमा केल्यानंतर पोलिसांनी दयानंद सोनवणेंच्या गोठ्यावर छापा टाकला. त्यावेळेस तिथं जुगार खेळताना 12 जण आढळून आले आणि त्यांनी तिथं येण्यासाठी वापरलेली चारचाकी आणि दुचाकी वाहने आणि रोख रक्कम असा जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या 12 जणांविरोधात आणि त्या गोठ्याचे मालक असलेल्या दयानंद सोनवणेंच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. एकंदरीत पाहिलं तर ह्या सर्व घटना समाजात कसा बदल होत चालला आहे आणि काय घडत आहे हे दर्शविणारच आहे. जर कितीही आलिशान अशी आपली गाडी असू द्या, पण वेगमर्यादा पाळली असती तर सागर धस यांच्या हातून तो दुचाकी स्वार उडवला गेला नसता. जर दयानंद सोनवणे यांनी बसण्यासाठी जागाच दिली नसती तर हे जुगारीही तिथे बसून तिरट नावाचा जुगार खेळत बसले नसते आणि कारंजा येथील दशरथ गोरे या सराफानंही काळजी घेतली असती, जरा अंधार पडायच्या अगोदरच परत गावाकडे गेला असता किंवा परतत असताना दोघं चौघं मिळून गावाकडे सोबत गेले असते तर टोळीनंही त्यांना अडवून त्यांच्याजवळील सोनं आणि रक्कम लुटली नसती. पण हे जर तरचं आहे, घटना घडतच असतात. त्याला कोण जबाबदार आहे, कोण काय करतं, हा प्रश्न नंतर त्याच्यावर चर्चित चर्वणं चालूच असतात. एकंदरीत पाहता पोलिसांना त्यामुळंच कामाचा व्याप वाढत असतो, हेही खरं. पण काही जणांच्या मते अशा टोळ्या, काही वेगळे मंडळी यांच्याशी पोलिसांचेही काही पोलिसांचे लागेबांधे असतात, त्यामुळंच हे घडतं असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत गुन्हेगारीला तहसीलवर एकच गर्दी असणार आहे आणि त्याचा बंदोबस्तासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि दुपारी 12:30 नंतर हळूहळू कुठल्या गावात कोणाला आरक्षण सुटलं याची माहिती बाहेर येऊ लागेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.